श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सार संपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1469व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण दशमी, शुक्रवार दिनांक 3 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई बैठक क्रमांक 134 दिनांक 17 फेब्रुवारी 1991 रोजी परमपूज्य सद्गुरूंच्या वर्धापन दिनानिमित्त पाद्यपूजेचा सोहळा श्री क्षेत्र हरिद्वार येथे झाला. त्यावेळी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला आशीर्वाद अनुग्रह, या आशीर्वाद अनुग्रहाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून पुढील भागात परमपूज्य सद्गुरू म्हणतात, ईश्वर हे थोतांड आहे असे म्हणणारे आजकाल बरेच लोक आहेत. हे साधू संत आहेत हे सुद्धा थोतांड करतात असे म्हणणारेही बरेच लोक आहेत. पण पाळलेलं कुत्रं सुद्धा ओरडतं हे कायम लक्षात ठेवावे. न पाळलेले असतात ते ओरडत राहतातच, पण ज्यांना दोरीने बांधलेलं आहे ते सुद्धा ओरडतात. याचा अर्थ आपण असा घ्यायचा की कुणी काही करीत असेल त्याला ते करू द्यायचं, आपली परंपरा आणि मार्ग सोडायचा नाही. अतीव पक्वचित्ताय श्रद्धा भक्तियुताय च. आपलं चित्त ईश्वराच्या चरणी अगदी पक्व असावे. गुरुचरणावर आपला विश्वास असावा, त्यांच्या शब्दावर आपली भक्ती अवलंबून असावी. त्यांनी दिलेले आशीर्वाद कधीही चुकीचे होणार नाहीत अशी आपण कल्पना करावी. आणि चुकून ते अनुभवाला आलं नाही तर माझं दुर्दैव आडवं आलं अशी समजूत करून घ्यावी. म्हणजे श्रद्धेला कुठेही विचलितपणा येत नाही. आणि हा जो मार्ग आहे हा श्रद्धेचा, भक्तीचा, ज्ञानाचा, वैराग्याचा मार्ग आहे. तेव्हा तुम्ही सर्व लोकांनी आजच्या या शुभदिनी माझे आशीर्वाद घेतले आहेत ह्याचा मला खूप आनंद वाटतो. अशीच भक्ती निरंतर ठेवा. या भक्तीमध्ये पावित्र्य सांभाळा. जेवढं जेवढं तुम्ही पावित्र्य सांभाळाल तेवढा तेवढा तुमचा दृढ विश्वास जास्त उत्पन्न होतो. आम्ही सोहळं पाळतो म्हणून बरेच लोक सारखे ओरडत असतात की सोहळ्याची काय आवश्यकता आहे. मला एका गृहस्थाने विचारलं होतं, आपल्यासारख्या पवित्र माणसाला सुद्धा सोहळं पाळावं लागतं का? तर तुमच्यासारखी अपवित्र माणसं दर्शनाला येतात तेव्हा सोहळं पाळण्याची आवश्यकताच आहे. अहो, गंगेला सुद्धा पूर येतो, ते पाणी गढूळ होतं, गढूळ पाणी निघून जातं, पुन्हा स्वच्छ होतं. गंगा नदी सुद्धा हेच करते. तर तुम्ही लोक येणार म्हणून मी पावित्र्य पाळलं तर कुठे बिघडलं?
आणि हे जे आम्ही पावित्र्य पाळतो ते तुम्हा लोकांसाठी आहे. माझा त्यात वैयक्तिक काहीही हेतू नाही किंवा काहीही स्वार्थ नाही. पण आम्ही जेवढे पवित्र राहू तेवढी त्या आशीर्वादामध्ये शक्ती निर्माण होते आणि ती शक्ती तुमच्या आयुष्याला हमखास उपयोगाला येते. आता महत्त्वाची गोष्ट अशी की या मंडळाने जो 51,000चा निधी दिलेला आहे हा निधी वेद सेवेसाठीच वापरला जाईल. परमेश्वरांनी पहिल्यापासून मला विमुक्त ठेवल्यामुळे मला खाजगी जीवन काहीही नाही. नाहीतर इथे बसणाऱ्या काहींना अशी शंका येईल की कुठल्या बँकेत खातं काढणार, कुठं तो भरणार आणि महिन्याकाठी त्याचं व्याज मिळालं की त्याचं काय करणार हे. पण सगळ्यांना तुम्हाला असं आश्वासन देतो की जो निर्माण झालेला निधी आहे, मुख्य माझं कार्य म्हणजे वेदांचं कार्य आहे आणि हे वेदांचं कार्यसुद्धा मी माझ्या स्वतःच्या बुद्धीने करत नसून याला सुद्धा ईश्वरी संकेत कारणीभूत आहे. आज आपल्या अहमदनगर शहरामध्ये वेदांत या इमारतीमध्ये आज 20 विद्यार्थी अध्ययन करीत आहेत. हे खरंच आश्चर्य आहे. पुण्याच्या बऱ्याच सुज्ञ मंडळींनी मला असं सांगितलं की तुम्ही या विषयात पडू नका. आता पुणे हे सुज्ञ लोकांसाठी असल्यामुळे काही वेळा का होईना मला त्यांचे ऐकून घेणे भागच होतं. याचा अर्थ तुम्ही त्यांच्याकडे सुज्ञ म्हणून पाहू नका, मात्र त्यांना खाली पाहावं लागेल असं मात्र कोणी करू नका. पण इथे ही मंडळी आहेत ती सगळी महाराष्ट्रात बाकी सर्व मूर्ख आहेत आणि पुणे हे एकच सुज्ञ गाव आहे. बऱ्याच वैदिकांनी सुद्धा मला असं सांगितलं, कसं कार्य होणार बुवा, तुम्हाला विद्यार्थी कोण देणार, विद्यार्थी कसे येणार? पण तुम्हाला मी अगदी खरी घटना सांगतो की हे विद्यार्थी स्वतःच्या पायाने चालत आलेले आहेत. कुठेही आम्ही माणसं पाठवली नाहीत, त्यांच्या आईवडिलांना लालूच दाखवली नाही की कसंही करून आम्हाला विद्यार्थी द्या हो. ही आजची परिस्थिती आहे. आजही विद्यार्थी यायला तयार आहेत. साधारण 4-8 दिवस होऊन गेले की कोणाचं तरी पत्र येतं की माझा मुलगा आपल्या वेदपाठ शाळेत घालायचा आहे, तरी आपण सगळी माहिती कळवा. पण माझी काय माहिती आहे कोणाला माहीत? कारण माझी जी माहिती आहे ती जर याला कळवली तर म्हणेल मुलगा नको पाठवायला. पत्र लिहिताना सुद्धा लोकांना भान राहत नाही की पाठशाळेची काय माहिती आहे ती कळवा असं सांगायचं, तिथे आपली काय माहिती आहे ती कळवा. पत्र आलं की आम्ही त्याला उत्तर पाठवतो की सध्याला सगळ्या जागा भरलेल्या आहेत आणि जसजशा जागा रिकाम्या होतील तसतसं आम्ही तुमच्या मुलांना बोलावून घेऊ. हा ईश्वरी संकेत आहे. मला वाटतं पुण्यामध्ये जेवढ्या पाठशाळा आहेत त्यात सुद्धा एवढे विद्यार्थी असतील असं मला वाटत नाही. एका पाठशाळेत 20 विद्यार्थी असतील का नाही शंकाच आहे. गुरुजी हो किंवा नाही म्हणा, नाही. हे अगदी छान आहे. तर या नगरच्या नवीन निर्माण झालेल्या शाळामध्ये आज 20 विद्यार्थी अध्ययन करीत आहेत. हे ईश्वरी संकेत असल्याशिवाय होऊ शकतं का? ह्याचा सगळ्यांनी विचार करा आणि ज्या विचारातून मी चाललो आहे त्याच विचारातून तुम्ही पुढची पावलं टाका. मी आज तुमच्या डोळ्यासमोर आहे आणि उद्या नाही अशी स्थिती असू शकते, पण माझं जे कार्य मी सुरू केलं आहे त्या कार्याला तुम्ही सर्वांनी हातभार लावा आणि ह्या पद्धतीनंच पुढचं कार्य करा असं माझं तुम्हा सर्वांना आग्रहाचं सांगणं आहे. ईश्वरी संकेत एकदा तर आलाच, पण तो कायमस्वरूपी राहतो. ती सामान्य गोष्ट नाही. आणि मला हा ईश्वरी संकेत आलेला आहे हे अनेक वेळा मी जाहीर केलेलं आहे. पण पुष्कळशा लोकांना असं वाटतं की हे काय शक्य आहे, कसं शक्य आहे? तर ज्या ज्या वेळेला असे पुरुष निर्माण होतील त्यांना दोन पद्धतीची कार्य करायची असतात. पहिले कार्य अनाथांना आधार देणं आणि दुसरा कार्यक्रम म्हणजे धर्म शिकवणं. या दोन कार्यांपैकी कुठलेही कार्य होऊ शकलं नाही तर हे पुरुष त्याला पात्र नाहीत असा त्याचा अर्थ होतो. अनाथांना मी आधार देतोच आहे. इथे बसलेले कोणीही नाथ नाहीत, सगळे अनाथच आहेत. प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा थोडाफार अनुभव आहेच आहे. पण धर्माचं जे आपलं कार्य आपण हाती घेतलं आहे त्या धर्माच्या कार्यासाठी प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे, नाहीतर त्याग केला पाहिजे. आपल्याला ह्या वेदांत इमारतीसाठी काय काय करता येईल हे प्रत्येकाने पाहिले पाहिजे. कार्य कदाचित माझ्या हातून सुरू झालं असेल, पण कार्य मोठं करणं हे तुमचं काम आहे. ह्या परंपरेचा नियम असा आहे की सुरुवात आम्ही करून द्यायची आणि वृक्ष तुम्ही बनवायचा, आणि अशा पद्धतीने शिष्य व्हा. आम्ही सर्वजण यांचे शिष्य आहोत असा अभिमान बाळगा. कुठेही ढोंग करू नका. जेवढं जीवनात पावित्र्य पाळता येईल तेवढं पावित्र्य पाळा. ईश्वराची भक्ती करा. तुम्ही सर्व करीत राहिलात आम्हाला आपोआप आनंद मिळेल. आणि वर्धापन दिन हा निश्चय करण्याचा दिवस आहे. हा मग गुरुपौर्णिमा असू द्या, दत्तात्रय जयंती असू द्या, हे जे दिवस आहेत ते गोड करून खाण्याचे जरी असले तरी निश्चय करण्याचे दिवस आहेत. हे सर्वांनी लक्षात ठेवून
माझे मंगल आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी राहतील.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या आशीर्वादानंतर पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.